नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपले यूट्यूब चॅनल successful future बिगिन्समध्ये. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण भारताचे माजी राष्ट्रपती, वैज्ञानिक, भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam यांना पद्मभूषण, पद्मविभूषण आणि भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार भारतरत्न कधी देण्यात आला आणि का देण्यात आला हे जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. डॉक्टर APJ Abdul Kalam यांना पद्मविभूषण हा पुरस्कार 1981 साली देण्यात आला. त्यानंतर पद्मविभूषण त्यांना 1990 साली देण्यात आला आणि भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार भारतरत्न 26 नोव्हेंबर 1997 साली डॉक्टर APJ Abdul Kalam यांना देण्यात आला. त्यांना हा पुरस्कार त्यांच्या विज्ञान क्षेत्रात विशेष कामगिरीमुळे आणि देशाची सुरक्षा, देशाला परमाणू पूर्ण बनवण्यासाठी जे त्यांचे योगदान होते त्याकरिता त्यांना भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार भारतरत्न देण्यात आला. त्यांनी अग्नी, आकाश, नाग सारख्या मिसाईली यशस्वीरित्या बनवल्या आहे. त्यांचे योगदान भारताच्या सुरक्षेसाठी विस्मरणीय आहे. त्यांना 2002मध्ये भारताचे 11वी राष्ट्रपती म्हणून निवडण्यात आलं होतं. मित्रांनो, ही होती डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्याविषयी थोडी माहिती. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बघत रहा successful future begins.